राज्यातल्या मराठा आरक्षणावर तोडगा निघण्याऐवजी यावरून वाद अधिकच चिघळत असल्याचं चित्र आहे. सरकारनं विरोधकांसोबत मराठा आणि obc आंदोलकांसोबत एकत्र चर्चा करावी अशी सूचना शरद पवारांनी केली आहे. तर त्यावरून मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. पाहूया याबाबतचा एक रिपोर्ट.
राज्यात मराठा obc आरक्षणाचा वाद चिघळताना दिसतोय. त्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारने पुढाकार घेऊन लाईव्ह चर्चा घडवून आणावी अशी भूमिका पवारांनी मांडली आहे. या चर्चेसाठी सत्ताधारी विरोधकांसोबत जरांगे पाटील, लक्ष्मण हाके यांच्यासह मराठा आणि obc नेत्यांना बोलवण्यात यावं अशी मागणी पवारांनी केली आहे. मात्र यावरून मराठा आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणतायत, पहिल्यांदा जेव्हा शरद पवार एकोणीसशे सदुसष्ट साली आमदार झाले त्याच वर्षी ओबीसींची पहिली यादी तयार झाली. शरद पवार मुख्यमंत्री असताना मंडल आयोग महाराष्ट्रात आला. ओबीसींची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची दोनशे बहात्तर जातींची यादी तयार केली. ओबीसींच्या यादीत मराठा समाज नव्हता, याची सर्वस्वी जबाबदारी तत्कालीन पवार सरकारवर जाते. मंडल आयोग लागू करण्याच्या नावाखाली शरद पवारांच्या सहीने obc आरक्षणात अठरा टक्के वाढ करण्यात आली. रावसाहेब कसबेंच्या माध्यमातून मराठा आरक्षणाविरोधात बापट आयोगाला अहवाल द्यायला सांगितलं. विनायक मेटेंच्या माध्यमातून मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची मागणी करायला सांगितलं. राणे समितीच्या माध्यमातून मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस करण्यातही पवारांचा वाटा आहे, असे आरोप बाळासाहेब सराटे यांनी केले.
खरं म्हणजे शरद पवार साहेबांनी मराठ्यांचा पुन्हा एकदा चेंडू केलेला आहे असं मला वाटतं. मुळामध्ये कोणतंही सरकार आलं, अगदी शरद पवार साहेबांचं जरी सरकार पुन्हा आलं तरी आज एवढी ही जखम त्यांनी करून ठेवलेली आहे, एवढं घटनाबाह्य काम त्यांनी करून ठेवलेलं आहे की आता कोणालाही मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देणं शक्य होणार नाही. एवढं सगळं कारस्थान शरद पवारांच्या राजकारणाने झालेलं असल्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं तर तोंडचं पाणी पळालेलं आहे.
विषय ते सांगतात की पवारसाहेब केंद्रात मंत्री होते किंवा मुख्यमंत्री होते त्यावेळेसचा त्यांनी मराठा आरक्षणाचा अभ्यास करावा. आज जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात मागच्या पाच सहा वर्षामध्ये उचल खाल्लेली आहे, ज्याच्यामध्ये पवारसाहेब राज्यात किंवा केंद्रामध्ये कुठंच सत्तेमध्ये नाहीत, ती परिस्थिती त्यांच्या त्या कार्यकाळात नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी त्यावेळेस तो का निर्णय घेतला नाही अशा प्रकारचा प्रश्न आज निर्माण करणे हे एकूणच हास्यास्पद आहे.
आरक्षणावर शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा संघटनांकडून जोर धरायला लागली आहे. त्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसांपूर्वी संभाजीनगरात मराठा आंदोलकांनी पवारांसमोर गोंधळ घातला होता. मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण द्यावं की देऊ नये यावर पवारांनी भूमिका स्पष्ट करावी असं obc संघटनांनी म्हटलंय. त्या पार्श्वभूमीवर obc संघटनांनी शरद पवारांच्या पंढरपूर दौऱ्याला विरोध केलाय.
माझी पवार साहेबांना विनंती आहे, आपण तीन तारखेला पंढरपूरच्या या विठ्ठलाच्या नगरीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त येत आहात. आपण obc कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं किंवा न द्यावं हे आपण लेखी स्वरूपात स्पष्ट करूनच पंढरपुरात यावं, अन्यथा ओबीसींच्या सर्व संघटनांच्या वतीनं आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू व तुम्हाला काळे झेंडे दाखवू.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांनी आपला फोकस शरद पवारांकडे वळवलाय. राज्य सरकारनं आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या बैठकीला पवारांनी पाठ फिरवल्याचा आरोप होतोय. त्यामुळे पवारांनी आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी सत्ताधारी नेते करतायत.
तर एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे. प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत, प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे. परंतु या जे आत्ता राज्यामध्ये चाललंय या विषयांवर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे ना, की त्यांना हे सर्व मान्य आहे का, त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे. त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहे. सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय याच्याविषयी महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता आहे.
माझ्या माहितीप्रमाणे सन्माननीय शरद पवार साहेब नेहमी करता लोकांमध्ये संभ्रम कसा पसरल अशा प्रकारचे त्यांचे स्टेटमेंट टी व्हीवरती पाहायला मिळतात. म्हणून मी त्यांना थेट प्रश्न कालच्या याच्यामध्ये विचारला होता की आदरणीय शरद पवार साहेब असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, त्यांनी पहिले आपली भूमिका स्पष्ट करावी की मराठा समाजाला आरक्षण हे obc च्या कोट्यातून दिलं पाहिजे किंवा मग obc चं आरक्षण अबाधित ठेवून धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे.
उद्धव ठाकरेंनी आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी संभाजीनगरहून एक शिष्टमंडळ मातोश्रीवर भेटीसाठी आलं होतं. मात्र उद्धव ठाकरेंनी भेट न दिल्याचा आरोप सकल मराठा समाजाकडून होतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना संभाजीनगरमध्ये पाय ठेवू न देण्याचा इशाराही देण्यात आलाय.
की आम्ही समाजाची बाजू घेऊन त्यांची बाजू ऐकायला आम्ही इथपर्यंत आलो होतो. त्यांनी आम्हाला सकाळी सांगायचं की बाबा हो, तुम्ही इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक दहा दहा वीस वीस मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय. आणि शेवटी आता आमच्या समोर उठ निघून गेले, त्यांनी आम्हाला ढुंकूनही बघितलं नाही.
आम्हाला कोणत्या फायली मंजूर करायच्या नाही. आमचे लेकरं मरताय, तीन तीनशेच्या वर आत्महत्या झाल्यात बांधवांनो. आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, obc मराठा वाद रोज मारामाऱ्या होत्यात, कारण की हा राजकारणामुळे होतात. आज आम्हाला इथं दहा वाजल्यापासून बसून ठेवलं, असं वाटलं मातोश्री मायेची सावली, म्हणून आम्हाला एवढी खात्री होते इथं आम्हाला वेळ भेटन, पण आमची निराशा झाली.
सगळे सोयरे अध्यादेशामुळे राज्यातल्या आरक्षणाचा प्रश्न गुंतागुंतीचा झालाय, कारण याच अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील आक्रमक झाले. तर सगळे सोयरे अध्यादेशाविरोधात obc समाज सरसावलाय. त्यामुळे सगळे सोयरेंच्या चक्रव्यूहात फसलेलं सरकार मार्ग कसा काढणार हाच प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news.